नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, आज आमच्या घरी पित्राचा कार्यक्रम आहे, पित्राचं जेवण आहे, या तुम्ही पण.
हे बघा, पित्राचा स्वयंपाक करायचा आहे म्हणून मस्त भात होता, त्याला छान अशी फोडणी दिली आहे. आणि आता मुगाची सातळ पण बनवायची आहे म्हणून हे सगळं चिरून घेतलं आहे, कारण दोघांना सासू सासऱ्यांना उपवास आहे आमच्या पित्र जेवजस्तोर आणि आम्हाला नाश्त्याला बनवते मी हे. हे बघा, आता छान कांदा हे तळून घेतला. मग आता मुगाची सातळ करते मी. मुगं टाकले अगोदर, एक ते वाफ काढून घेते थोडीशी मुगांना आणि मग नंतर मी वरतून आपले मसाले घालते, आपले बेसिक मसाले, थोडासा मसाला आणि थोडीशी लाल मिरची हे टाकते. आणि कारण आपण त्यात हिरवी मिरची बी टाकली आहे ना, म्हणून थोडंसंच टाकायचा मसाला, जास्त नाही टाकायचा. छान होती मग सातळ, साधी आणि सिंपल आपली अशी छान लागते. ये, तुला मुगाची सातळ खायची का? मस्त अशी उडदाची डाळ भिजवली आणि ऑलरेडी मुगं पण भिजवलेले आहेत. आता ह्याचे मस्त छान असे वडे बनवायचे आता. बघा, मस्त थापटन वड्या चालल्यात हा. वड्याची भाजी करायला. हे बघा, मस्त वड्याची भाजी झाली हा. थापटन वड्याची भाजी आहे ही. फोडणी दिली अगोदरच, मिस झालं ते. हे बघा, बऱ्यापैकी आमचा पित्राचा स्वयंपाक झाला आहे. मी दाखवते तुम्हाला आम्ही काय काय बनवलंय ते. हे बघा, मस्त असे चमकुऱ्याचे पानं बनवले, छान असा वडा बनवला. वडा पण आहे आणि भजी पण आहेत बरं का. हे बघा, इकडं वडे आणि या साईडला कांदा भजी. परत त्याच्या खाली सपक वरण असते आज. नंतर हे बघा, वड्याची भाजी. कट बघा किती छान तर्री आलेली आहे. परत इथं कढी बनवली आहे बघा, छान अशी कढी झाली आहे. मग हे फळाची भाजी बनवली. परत हे बघा, भेंडी पण बनवली.
वड्या पण बनवल्यात भाजीला. हे बघा, मस्त अशी गव्हाची खीर बनवली. खोबरं हे टाकून छान अशी खीर बनवली गव्हाची. आणि कुकरमध्ये असा छान असा भात लावलाय. सगळा स्वयंपाक झाला, आता मस्त चपात्या बनवायच्यात आता.
आता बऱ्यापैकी स्वयंपाक झाला आहे आता माझा. आता मस्त मी साध्या चपात्या बनवायच्यात आता. आता किती मला वाटते 11 म्हणजे 11:45 झालेत आता. 12:30पर्यंत आमचं सगळं आवरेल, मग नंतर येतील जेवायला. चला आता आवरायचं, आता पोळ्या बनवते मी. या तुम्ही पण जेवायला आमच्याकडं, पित्र जेवायला. चला.
हे बघा, सगळ्यांना जेवायला ताटं वाढून दिलेत आणि सासूबाई मीठ वाढत आहेत. आणि आता माझे सासरे, वडील आणि ते बाबा आता जेवण करायला बसलेले आहेत. हे बघा, आता मुलं पण शाळेतून आलेत आणि साईडला त्यांना पण बसवले मी. आज शनिवार असल्यामुळं पोरांची हाफ डे होती. आणि दादा म्हणते, मम्मी छान झालं आहे जेवायला. आणि छान असे बाबांच्या बाजूला बसलेत. आमचे मामा हसायलेत, काय चाललंय म्हणून. आता इकडं किचनमध्ये सासूबाईला आणि आजीला जेवायला दिले. आता इकडं दोघीजणी जेवायला, तिकडं ते सगळेजण जेवायलेत. म्हणलं तुम्ही जेवून घ्या आणि आम्ही नंतर जेवू म्हणून ह्यांना बसवलं आहे आम्ही जेवायला. आता हसायला त्या काहीतरी बोलून मला. साहेब थोडे बाहेर गेले होते, ते आता घरी आले आणि त्यांचे सगळ्यांचे जेवण झालं. आता त्यांना जेवायला वाढले आता मी.
इथंच काढते, इकडे टाकते. ते काय आता टेरेसला टाकावं लागेल पण नाही छतावर.
गायच
येत नाहीत आणि इकडं त्या मामाची
इथं आहे ना.
येई नाही का? खाली का?
मी इथं आहे ना.
येईल का? कुठं?
गाय खाऊ घालू काय म्हणा.
मला खायचं का? आज त्या आतीचे पित्र होती का?
प्रसाद दिला गेला.
हां.
काम केले.
हां.
काल दिला, प्रसाद दिला.
हां.
काम.
बघा, योगा चांगलं आहे बघा. मला लक्ष बी नाही आलं का परवा दिवशी खरं कालचाच विषय काढला होता बघा.
नाही.
हां.
काल गायचं काम केलं.
हम्म.
त्यांच्या किराणा दुकान.
हो, सामान.
पुन्हा मग.
ते लाडक्या बहिणीचे पैसे.
आले काय ग?
आले.
मला तर <laughs> बरं. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या आपण.